अ, नमस्कार, मी आशय जाधव संविधान वार्ताकडून. आपण अ, इथे जमलो आहे अ, गोरेगावच्या बांगूर बांगूर नगरमध्ये. इथे एक hindu मेळावा सध्या चालू आहे. नमस्कार मॅडम, आपलं नाव काय?
मी प्रवीणा पाटील, हिंदू जनजागृती समितीकडून.
अच्छा, अ, बांगूर नगरमध्ये हा hindu मेळावा जो चालू आहे त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा खूपच चांगला उपक्रम आहे. म्हणजे सर्व हिंदुत्ववादी संघटना ज्यावेळेला एकत्र येतात त्यावेळेला काय होऊ शकतं त्याचं हे एक प्रतीक आहे. आणि वेगवेगळ्या हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत तर त्या सगळ्या इथे एकत्रित झालेल्या आहेत आणि एक हिंदुत्वाचा एक मेळा इथे लागलेला आहे. तर खूप छान असं वातावरण इथे आहे.
अच्छा, अ, या hindu मेळाव्यामध्ये आपला हा स्टॉल आहे. या स्टॉलमध्ये नक्की तुमचा काय उपक्रम उपक्रम चालू आहे?
हिंदू जनजागृती समिती ही मूलतः राष्ट्ररक्षण आणि धर्मजागृती यासाठी कार्यरत आहे. याच्यामध्ये हिंदूंचं संघटन, धर्मशिक्षा देणं, हिंदूंना जागृत करणं, हिंदूंमध्ये धर्मक्रांती करणं यासाठी ही संघटना कार्यरत आहे.
आणि ही क- संघटना कधीपासून कार्यरत आहे?
संघटनेला आता पंचवीस वर्ष पूर्ण होत आलेली आहे जवळजवळ. हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून आपण विनामूल्य धर्मशिक्षण वर्ग घेतो, स्वसंरक्षण प्रशिक्षण वर्ग त्याच्या अंतर्गत चालवले जातात. त्यानंतर विनामूल्य आपण प्रथमोपचार वर्ग घेतो. सध्याचा जो काळ आहे या काळामध्ये प्रथमोपचाराची खूप आवश्यकता आहे की कुठेही कधीही काहीही घडू शकतं, त्यासाठी आपण विनामूल्य प्रशिक्षण वर्ग घेत असतो प्रथमोपचाराचे पण. आणि सध्याच्या काळांमध्ये हिंदूंनी सशक्त होणं खूप गरजेचं आहे, विशेषतः महिलांसाठी. आता जे सध्या लव जिहादची जी काही प्रकरणं सुरू आहेत तर त्या संदर्भात मागच्या अनेक वर्षापासून आपण जागृती करत आहोत. love jihad टाळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे धर्मशिक्षण. जर आपल्या स्त्रियांना धर्मशिक्षण मिळालं तर या लव जिहादच्या विळख्यामध्ये त्यांचं अडकणं कमी होईल. आणि त्यानंतर स्वसंरक्षण प्रशिक्षण वर्ग, ज्याच्या माध्यमातून त्या शारीरिकरित्या आणि मानसिकरित्या सुद्धा सक्षम होऊ शकतात आणि धर्मशिक्षण घेऊन आध्यात्मिकरित्या सुद्धा त्या जर सक्षम झाल्या तर कोणीही असे अब्दुल आणि सलमान येऊन त्यांना लव जिहादच्या विळख्यात अडकवू शकणार नाहीत. त्या स्वतः मुळातच hindu स्त्री जी आहे ती दुर्गेचं रूप आहे. दुर्गेचं रूप असल्यामुळे तिच्यामध्ये ते तेज मूलतः आहे, परंतु कुठेतरी आता सध्या समाजामध्ये जे चाललेलं आहे, जे काही बोकाळलेला जो या ज्या गोष्टी आहेत, आपण म्हणू मोबाईलचं किंवा टी व्हीचं जे काही वेळ आहे किंवा सध्या समाजामध्ये धर्मनिरपेक्षता जो काही वाद सुरू आहे, तर त्याच्यामुळे आपल्या ज्या भगिनी आहेत किंवा आपल्या ज्या मुली आहेत त्यांना कुठेतरी धर्मशिक्षणाचा अभाव त्याच्यामध्ये जाणवतो आणि त्यामुळे कुठेतरी या चुकीच्या मार्गाकडे त्यांचं सातत्याने जाणं होत आहे. आणि यासाठी प्रत्येक मुलीने धर्मशिक्षित होणं आणि स्वसंरक्षण प्रशिक्षण घेऊन स्वतः समर्थ बनणं आजच्या काळाची गरज आहे आणि याचसाठी आपण सातत्याने कार्यरत आहोत. आपण सातत्याने विनामूल्य स्वसंरक्षण प्रशिक्षण वर्ग घेत आहोत. याच्यामध्ये आपले क्रॅश कोर्सेस असतात आणि आपले वीकली कोर्सेस पण असतात. वीकली आपले जे वर्ग आहेत तर ते सुद्धा असतात. या स्वसंरक्षण प्रशिक्षण वर्गाच्या माध्यमातून आपण कराटे, लाठीकाठी आणि नानचाकू, जे आपण बऱ्याच जणांना माहीत पण नसेल, पण याच्या माध्यमातून आपण त्यांना प्रशिक्षण देतो आणि कुठल्याही कठीण परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी मानसिकरित्या आणि शारीरिकरित्या आपण त्यांना सक्षम करत असतो.
वा, अ, फारच चांगला उपक्रम आहे आणि तो पण तुम्ही पंचवीस वर्षापासून करताय. अ, तुम्ही त्यांना इंटरनली आणि एक्सटर्नली दोन्ही पद्धतीने स्ट्रॉंग करताय. अ, मला हे विचारायचं आहे की जर कोणाला हे शिबिर त्यांच्या एरियामध्ये करायचं आहे तर त्यांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट कसा करायचा?
त्यांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी आपल्या आपली जी वेबसाईट आहे त्याला व्हिजिट करू शकतात. ते आपल्या वेबसाईटवर त्यांनी जर फीडबॅक दिला तर आपण स्वतःहून त्यांना कॉन्टॅक्ट करतो. आणि विशेष म्हणजे हे सगळे जे वर्ग आहेत हे सगळे वर्ग आपले विनामूल्य असतात. तुम्ही आम्हाला वेबसाईटवर पण जरी कॉन्टॅक्ट केला, फीडबॅक दिला की आम्हाला आमच्या ठिकाणी स्वसंरक्षण वर्ग घ्यायचा आहे, आमच्या ठिकाणी आम्हाला प्रथमोपचार वर्ग घ्यायचा असेल, तर निश्चितपणे आपण त्या फीडबॅकवर त्यांना कॉन्टॅक्ट करतो. तेथील स्थानिक जे आपले साधक असतात ते त्यांना संपर्क करून त्यांच्या विभागामध्ये, त्यांच्या अगदी सोसायटी सोसायटीमध्ये सुद्धा आपण वर्ग घेतो. तर त्या ठिकाणी आपण वर्ग घेऊ शकतो. आपला एखादा ग्रुप असू शकतो, आपली एखादी आपण म्हणतो ना महिलांचे जे ग्रुप असतात, बचत गट असतात, अशा बचत गटामध्ये किंवा तुमचे काही ग्रुप असतील, तुमच्या कॉलेजचा ग्रुप असेल, तुमच्या शाळेचा ग्रुप असेल किंवा तुमच्या एखादा भिशीचा जरी ग्रुप असेल तरी अशा ह्याला सुद्धा आपण तुमची जर तयारी असेल तर आपण निश्चितपणे हे विनामूल्य सगळं शिकवतो. आणि ह्या ज्या अशा प्रशिक्षित झालेल्या आपल्या ज्या मुली आहेत तर त्यांचे जर अनुभव विचारले तर खूपच त्यांना आधीच्या त्या आणि आत्ताच्या त्या याच्यामध्ये खूप त्यांना फरक जाणवतो आणि खूप स्ट्रॉंग असं आपण म्हणतो ना आत्मविश्वास वाढणं म्हणतात, तर तो आत्मविश्वास त्यांच्यामध्ये तो दिसून येतो. आणि मुळातच आपला हिंदू धर्म एवढा महान आहे, फक्त आपल्याला त्याच्याबद्दलची माहिती सध्या दिली जात नाही, त्याच्यामुळे कुठेतरी आपल्या मुली मागे पडलेल्या आहेत. तर धर्मशिक्षित झाल्यामुळे आणि प्रशिक्षित झाल्यामुळे त्यांच्यामधला आत्मविश्वास, जगही जिंकू शकतात एवढा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये येतो.
ताई, आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद. अ, मी आशय जाधव, गोरेगाव, Sanvidhan Varta.